स्वतःच्या शोधासाठी एकांत अतिशय महत्वाचा असतो. अजून सोपं बोलू द्या, भगवान परमात्म्याशी बोलायचं जर असेल तर लोकांतात बोलता येणार नाही, देवाशी बोलण्यासाठी एकांत लागेल. एकांतामध्ये देवाला बोलावं लागतं. एकदम मस्तपैकी घर लावून घ्या, परमात्म्याच्या समोर बसा, भगवान दत्तात्रय अवधूताची मूर्ती डोळ्यासमोर ठेवा आणि अवधूत दत्तात्रयाची मूर्ती डोळ्यासमोर ठेवून आपल्या जीवनातले जे काही प्रश्न असतील ना ते तुम्ही भगवान दत्त प्रभूला विचारा. माझा असा अनुभव सांगतो मी तुम्हाला, अंतकरणातले प्रश्न अतिशय भावनेनं एकांतामध्ये जर देवाला विचारले आणि तुमचं मन जर पवित्र असेल, नक्की देव बोलेल तुमच्यासोबत, नक्की देव बोलेल. कोण म्हणतं देव बोलत नाही, कोण म्हणतं देव बोलत नाही? अरे बोलवणार असेल तर नक्की देव बोलत असतो ना. आपण कधी देवाला बोलतं केलंच नाही ना, बोलतं केलंच नाही. बोलतं करणं ही गोष्ट अतिशय गरजेची असते दादा. बोलतं करता आलं पाहिजे हो देवाला. तुम्ही कधी देवाला बोलण्याचा कधी विचारच केला नाही. आम्ही आहोत महाराज, आम्ही ज्यावेळेला आमच्यावर संकट येईल आम्ही दत्तात्रयाची कथा करत असो, आम्ही स्वामींची कथा केली, आम्ही रामायणाची भागवताची सगळ्या कथा केल्या, पण आमचं प्रेम हे ज्ञानोबरायावर आहे. ज्ञानोबरायावर प्रेम असल्यामुळे आम्ही एखाद्या वेळेला आमच्या जीवनात काही संकट असेल तर आम्ही ज्ञानोबरायासोबत बोलतो, नक्की बोलतो. देव कोणता असावा हे मला सांगायचं नाही, सगळे देव सारखेच आहेत. कोणताही देव तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, कोणताही देव ठेवा, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. पण त्या देवाबरोबर एकनिष्ठ राहणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. त्या देवावर भक्ती ठेवा, त्या देवावर विश्वास ठेवा. त्या परमात्म्यावर जर विश्वास तुम्ही ठेवला ना, तो जगाचा मालक तुमच्याशी बोलेल ना. का बोलणार नाही सांगा? तुम्हाला त्याच्यातून मार्ग दाखवत असतो. बऱ्याचदा देव मार्ग दाखवत असतो. स्वामी समर्थांच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. स्वामी समर्थ हा अवतार दत्तात्रयाचाच अवतार मानला जातो, लक्षात ठेवा. दिगंबराचा अवतार म्हणजे स्वामी समर्थांचा अवतार आहे. शंकर महाराज हा स्वामी समर्थांचाच अवतार, दत्तात्रयाचाच अवतार मानला जातो ना. स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी जर बोलायचं झालं तरी महाराज स्वामी समर्थ हे स्वामी आहेत. आपल्या जीवनामध्ये प्रश्न जे निर्माण होतात, आपल्या जीवनातले प्रश्न स्वामींच्या समोर जर मांडले तर स्वामी त्याच्यातून आपल्याला नक्की रस्ता दाखवतात. एका स्त्रीनं मला फोन केला होता, एका ताईनं मला फोन केला होता की महाराज आमच्या जीवनात आम्ही स्वामींची खूप भक्ती करतो, पण स्वामींची भक्ती केल्याच्या नंतर सुद्धा आमच्या जीवनामध्ये दुःख का येतंय? त्यावेळेला मी तिला सांगितलं होतं, ताई समर्थ ही तुझी परीक्षा बघतायत, एक दिवस या परीक्षेमध्ये तू जर उत्तीर्ण झाली तर नक्की स्वामी समर्थ तुझ्या जीवनाचं त्या ठिकाणी आनंदमय जंगल केल्याशिवाय राहणार नाही, तुझ्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. फक्त तू विश्वास ठेव. स्वामी समर्थ असतील, शंकर महाराज असतील, ह्या छोट्या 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 दत्तात्रयाच्या शाखा आहेत, लक्षात ठेवा. पण स्वामींच्या अक्कलकोटच्या शाखेला जर तुम्ही अर्ज केला तरी तो सुद्धा अर्ज नक्की भगवान दत्तात्रयाकडेच मंजुरीसाठी जाणार आहे हे लक्षात ठेवा. तिथून मंजुरी मिळणार आहे, मग तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे. म्हणून माझ्याकडे लक्ष ठेवा द्या, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. तुम्ही भक्ती करा, समर्थांची भक्ती केली तरी तिथंच आहे, गजाननाची भक्ती केली तरी तीच आहे, रामाची भक्ती केली तरी तीच आहे. भक्ती कुणाची करताय याला अजिबात किंमत नाही, कुणाची करा, पण ती भक्ती किती निष्ठेनं करताय याला फार मोठी किंमत आहे. बघा, निष्ठेनं करण्याला, भावनेनं करण्याला किंमत आहे. भाव दगडावर जरी ठेवला तरी दगडातून सुद्धा फळ मिळतं, हे लक्षात ठेवा. दगडावर अंतकरणापासून जर आम्ही एखाद्या वेळेला ठरवतो स्वामींचं दर्शन झालं पाहिजे, त्यावेळेला नक्कीच गाडीमध्ये बसलेला असताना सुद्धा मनामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा कितीतरी वेळेला आम्हाला समोरच्या गाडीवर स्वामी दिसलेले आहेत, लक्षात ठेवा. स्वामींचा फोटो दिसलेला आहे, कारण महाराज स्वामी समर्थ हा भगवान दत्तात्रेयाचा अवतार आहे. दत्त भगवान हे आणि या सगळ्या संप्रदायाचे गुरु आहेत. दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय हे सगळे ह्या दत्तात्रेयाचे गुरु आहेत, लक्षात ठेवा. दत्तात्रेय सगळ्यांचे गुरु आहेत. तर मी भाव आपल्या पुढे मांडत होतो, विषय मांडत होतो की स्वामींचीही जरी भक्ती केली तरी स्वामींची भक्ती सुद्धा देवापर्यंत पोचत होतेच. लक्षात आलं माझं बोलणं? कारण स्वामी समर्थ असतील, शंकर महाराज असतील, ह्या छोट्या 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 दत्तात्रेयाच्या शाखा आहेत, लक्षात ठेवा. मग स्वामींच्या अक्कलकोटच्या शाखेला जर तुम्ही अर्ज केला तरी तो सुद्धा अर्ज नक्की भगवान दत्तात्रेयाकडेच मंजुरीसाठी जाणार आहे हे लक्षात ठेवा. तिथून मंजुरी मिळणार आहे, मग तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे. म्हणून माझ्याकडे लक्ष ठेवा द्या, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. तुम्ही भक्ती करा, समर्थांची भक्ती केली तरी तिथंच आहे, गजाननाची भक्ती केली तरी तीच आहे, रामाची भक्ती केली तरी तीच आहे. भक्ती कुणाची करताय याला अजिबात किंमत नाही, कुणाची करा, पण ती भक्ती किती निष्ठेनं करताय याला फार मोठी किंमत आहे. बघा, निष्ठेनं करण्याला, भावनेनं करण्याला किंमत आहे. भाव दगडावर जरी ठेवला तरी दगडातून सुद्धा फळ मिळतं, हे लक्षात ठेवा. दगडावर सुद्धा महाराज असं म्हणतायत की भाव धरी तया तारील पाषाण, दुर्जना सज्जन काय करी. दगडावर जर भावना ठेवली तर दगडावर सुद्धा भावना ठेवल्याच्या नंतर त्याच्यातून सुद्धा बिल निघतं. पण ही याच्यावर नका ठेवू. शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजिती भूते खेते, हे नका. शेंद्रे देव माहिती का तुम्हाला? शेंद्रे कसले? दगडाला शेंदूर लावलेले कसले देव झाले? शेंद्रे. पण हेंद्रे माहिती का तुम्हाला? हेंद्रे, ज्या दगडाला शेंदूर लावला जातो तो शेंद्रे देवळ, आणि तो राहिलेला हात दुसऱ्या दगडाला पुसायचा, मग हेंद्रे देव. लक्षात आलं का नाही? शेंद्रे वेगळे आणि हेंद्रे वेगळे. शेंद्रे हेंद्रे दैवत असतात, अजिबात नाही. माझ्याकडे लक्ष द्या, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. मला एवढंच सांगायचंय की एकांतामध्ये स्वतःचा शोध लागत असतो, म्हणून आपण कधीतरी एकांतामध्ये बसणं गरजेचं आहे. आज या कथेतून एवढं लक्षात ठेवा, दत्त महाप्रभूच्या कथेतून एवढं एवढं गोष्ट तुम्ही नक्की घरी घेऊन जा की मी आपल्याला सांगेन. गुरुचरित्रामध्ये त्याच्याबद्दल विचार फार सुंदर आलेला आहे. गुरुचरित्र आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल. अनेक गुरुचरित्र पारायण करणारे त्या ठिकाणी माता भगिनी पुरुष मंडळ आमच्या समोर बसून ही कथा ऐकताय. आता दत्त जयंतीचा उत्सव चालू आहे, आता गुरुचरित्र प्रत्येक त्या ठिकाणी चालू आहे. अनेक ठिकाणी समर्थांच्या केंद्रामध्ये, दत्तात्रेयाच्या मंदिरामध्ये आज आज सुद्धा गुरुचरित्राचं पारायण आपण करत आहात. पण हे पारायण करत असताना त्यातला नियम आपण बघितला नाही. गुरुचरित्राचं पारायण करा, पण पारायण करत असताना शुद्ध भाव त्या गुरुचरणी असला पाहिजे, शुद्ध भाव त्या दत्तात्रेयाच्या चरणी असला पाहिजे, विश्वास असला पाहिजे. फक्त शेजारची बाई त्या ठिकाणी गुरुचरित्र वाचायला जाते म्हणून मी पण जायचं, सासू लईच कामं लावते म्हणून जायचं, हा भाव जर मनामध्ये असेल तर तुमचा उद्धार तुम्ही दत्ताची मूर्ती उघडून पेला तरी काही उद्धार होणार नाही, हे लक्षात ठेवा. तुमच्या उद्धारासाठी तुम्ही दत्तात्रेयाच्या मंदिरात नका जाऊ, पण एखाद्या वेळेला इथूनच दत्त महाप्रभूचं स्मरण करा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, हा श्लोक म्हणा आणि नमस्कार करा. तेवढा जरी नमस्कार गुरूंच्या चरणावर केला तरी गुरुजी आणि भगवान दत्तात्रय तुमच्यावर 100% कृपा करणार.
गुरुचरणी ठेविता भाव,
गुरुचरणी ठेविता भाव,
गुरुचरणी ठेविता भाव,
गुरुचरणी ठेविता भाव,
आपे आप भेटे देव, आपे आप भेटे देव,
आपे आप भेटे देव, आपे आप भेटे देव.
गुरुचरणी ठेविता भाव, आपे आप भेटे देव, आपे आप भेटे देव, आपे आप भेटे देव.
गुरुचरणी ठेविता भाव,
आप भेटे देव,
आप भेटे देव,
भेटे देव.
गुरुचरणी ठेविता भाव आणि आपे आप भेटे देव. सद्गुरूच्या पायावर, दत्तात्रय हे गुरु आहेत लक्षात ठेवा, त्यांच्या पायावर जर भाव ठेवला ना तर आपोआप देव भेटतो. वेगळ्या देवाला भेटायची गरज नाही, फक्त भाव असावा. ज्ञानोबारायांनी जिथं म्हणावं महाराज की मी माझा जे उद्धार झाला ना तो फक्त माझ्या सद्गुरूमुळे झाला. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आणि आता उद्धरलो गुरुकृपे. बघा इकडं गुरुकृपाशी. आता बऱ्याच जणाला गुरुच नसेल, बरोबर आहे की नाही? गुरुच नसेल, गुरु केलेला आहे काय? गुरुच केलेला नाही तर काय? तुमचा गुरु आराधी, वाघ्या, मुरळी ह्या असले गुरु आहेत तुमचे, बरोबर आहे का नाही? हा, माझ्याकडे एक बाई आली, आराधी तिचा गुरु होता कोणतरी. म्या पाया पडाय <laughs> असं केलं. म्याला काय झालं? आमच्या गुरुनं सांगितले पाया पडायचं नाही. तू हा गुरु चुलीत घाल म्हणलं, पाया पडायला लावित नाही म्हणजे असं कोणता गुरु सांगा नाही, दुसऱ्याच्या पाया पडायचं नाही, असे गुरु निघाले. असे गुरु, दुसऱ्याच्या पाया पडायचं नाही, दुसऱ्या महाराजाचं कीर्तन ऐकायचं नाही, असला गुरु कसला गुरु आहे? असा गुरु नसतो. सर्वाभूती परमात्म तत्व बघायला लावतो ना, त्याला खरा गुरु म्हणतात. प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव बघा, प्रत्येक व्यक्तीमध्ये परमात्मा तत्व दडलेलं आहे. आणि गुरुचा बोध झाल्याच्या नंतर हे बघा, लई शहाणे माणसं श्रीमंत असले म्हणजे काही माळ गळ्यामध्ये असले म्हणजे ते काही त्यांना गुरुबोध झालेलाच असेल असं अजिबात नाही, लक्षात ठेवा. मग एवढं जर तुमचं असेल तर नामदेवराय एवढं जवळचं देवाचं कुणीच नव्हतं. जगाच्या मालकाच्या जवळचे होते ते, जगाचा मालक, लक्षात यायलंय, पंतप्रधानाच्या जवळचे पंतप्रधान, लक्षात यायला लागलंय का नाही? हो, एका देशाचा पंत जग ज्याच्या ताब्यात आहे त्याच्या जवळचे होते नामदेवराय. पण तरी सुद्धा त्या वेळेला गोरोबा काकांनी परीक्षा घेतली, तीर्थयात्रा करीत आले, असं थापटणं घेतलं आणि थापटणं सगळ्याच्या डोक्यात वाजवलं. नामदेवराच्या डोक्यात हाणल्याबरोबर भात कुणी वाजला, अर म्हणले हे कच्चं आहे अजून, हे मडकं कसलं आहे, कच्चं आहे. राग आला, तन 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 तन, मी कच्चा आहे का, मी कच्चा आहे का, मी देवाच्या जवळचा, मी का कच्चा आहे का, मी देवाच्या जवळचा आहे, मी देवाच्या जवळचा आहे, तन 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 देवाच्या जवळ, देवा इकडे, देवा. नामदेवराय असा हात फिरवा देवाला, थांबा नामा लय गरम होणार का, नाही नाही मला कच्चा इकडे, मला कच्चा, मी का जाय का, नामा थांब थांब, तू कच्चा नाही, तू लय मोठ्या गुरुचा आहेस, लक्षात ठेव, लय मोठ्या गुरुचा आहेस, पण अजून तुला गुरुचा शोध लागलेला नाही नामा नामा. असं शांत केलं. कसं असतंय रागावलेल्या माणसाला हो तुझंच खरं म्हणावं लागतं, बरोबर आहे का नाही? शांत करावं लागतं. बायाची एक दुसरी सिस्टीम माहिती तुम्हाला बायाची? बाया जर रडायला लागल्या, बाया रडाय, त्यांना काही बोलायचं नाही. बाया, आमची बायको जर रडायला लागली मी काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही, गप्प बसायचं. आणि त्यांना जर विचारलं ना काय झालं, काय झालं म्हणले, जीच भोंग्या सोडत्यात महाराज मोठ्याने रडत्यात. अगा माय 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 काय झालं म्हणले, काय सांगा आता, सांगूच नको तू, काही सांगू नको, तू आपलं गप्प बस, काही सांगू नको, काय नको. ती रडायला लागली का आपण काहीच म्हणायचं नाही, उग उग बसायचं गपचीप. आपोआपच म्हणतात माय तुम्हाला तर काळजीच नाही, काय झालं काय मला माहितीच नाही म्हणायचं, बरोबर आहे का नाही? वाढ जेवायला म्हणायचं, आपलं जेवायचं, आपलं वेळ मारून न्यायची, काय करावं आता, लक्षात यायला लागलंय का नाही? गुतून एकदा गुतल्यावर कुतून आहे, लक्षात आलं का नाही? एक तर गुतून आहे आणि गुतल्यावर कुतून आहे, हे असले बघा. संसाराची खोडच एवढी विचित्र आहे. सुरुवाती सुरुवातीला सुतवितो, सुतवीनं कळतं का तुम्हाला? सुतवीनं कळतं हो म्हणा, नाही तर सांगतो ना मी. सुतवीनं कळतं का? नाही कळत? गुलवीनं घुलवणं घुलवणं, आंबा पिकविणं, आता तरी कळायला लागलं का नाही? घुलविणं कळतं का? घुलीनं घुलवून घुलवून घरात घातली म्हणते का नाही माणसं? घुलवून घुलवून घरात घातली. माणसा ओ माणसा आणा, घुलून घुलून आणायचे. लक्षात आलं का नाही? संसार सुरुवातीला घुलवितो माणसाला, असं सुतवितो. दत्तात्रेयानं अनेक साधू संतांचे संकट दूर केले. दत्तात्रेयानं कामधेनू गाय सोबत ठेवली. दत्तात्रेयाने श्वानाला जवळ घेतलं. का जवळ घेतलं श्वानाला? कारण श्वान हा चावणारा कुत्रा आहे, लोकांची अधोगती करतो आणि त्याला जवळ कुणी उभा करत नाही ना. याला स्थानच नसेल ना, ज्याला स्थान नाही मिळत त्याला स्थान आपण दिलं पाहिजे. म्हणून त्या कुत्र्याला सुद्धा जवळ घेतलं महाराज, कुत्र्याला सुद्धा जवळ घेतलं, कामधेनूला जवळ घेतलं. काय हा चमत्कार आहे, लक्षात ठेवा. किती विशेष आहे हे सगळं, लक्षात ठेवा. म्हणून आपण सुद्धा आपल्या अंतकरणामध्ये सुद्धा दत्तात्रेयाच्या प्रमाणे त्या ठिकाणी परमात्म तत्व या जगामध्ये भरून उरलेलं आहे, ही भावना आपल्या अंतकरणामध्ये असणं सज्जनानो अतिशय गरजेचं असेल.